मला खूप दुःख होतंय बदलापूरमध्ये जे घडलं त्याविषयी. आज solapurमध्ये असताना माझी एक कलाकार म्हणून नैतिक जबाबदारी आहे. एका छोट्याशा पीडित मुलीसोबत असा दुर्दैवी प्रकार घडतो. सोलापूरकरांकडून निषेध म्हणून मी हे चित्र काढलेलं आहे, कारण हे खूप भयानक आहे. आपण आपल्या मुलींना शाळेत कसं पाठवायचं? आज मला पण एक छोटी मुलगी आहे आणि आज मी पूर्णपणे घाबरलेलो आहे. सोलापूरकरांकडून काहीतरी उद्रेक झाला पाहिजे या अनुषंगानं मी हे चित्र काढलेलं आहे. मला असं वाटतं की याला फाशीशिवाय दुसरी शिक्षाच नाहीये, मात्र त्यापेक्षाही जास्त काही शिक्षा असेल तर ती त्या नराधमांना झाली पाहिजे. मी सरकारला आवाहन करतो आणि विनंती करतो की हे सगळं थांबलं पाहिजे आणि आपण आपल्या मुलींची काळजी घेतली पाहिजे.
तर आपलं नाव काय आणि ते बदलापूरमध्ये जी घटना घडली आहे त्याचा आपण चित्रातून जे आहे आक्रोश अं, दाखवलेला आहे, काय नेमकं हे चित्राची?
नमस्कार, मी चित्रकार सचिन खरात आणि खूप दुःख होतं आहे आणि मला असं वाटतं की आज मी solapurमध्ये राहत असून आज जे काही बदलापूरमध्ये जे काही घडलेलं आहे आणि आज solapurमध्ये असताना आज माझी एक नैतिक जबाबदारी आहे की मी समाजाकडून भरपूर काही गोष्टी घेतलेल्या आहेत आणि अशा ज्या घटना बदलापूरमध्ये एका छोट्याशा मुलीवर बलात्कार होतो आणि आपण आज गप्प बसतोय, पण मला असं वाटतं की सोलापूरकराकडून आज हा निषेध म्हणून मी हे चित्र काढलेलं आहे, कारण हे खूप भयानक आहे आणि आपण आपल्या खरं तर मुलींना आता शाळेत कसं पाठवायचं किंवा आज मलाही एक मुलगी आहे, आज मी पूर्णपणे घाबरलो आणि मला आज अस्वस्थता झाली आणि मी आज स्टुडिओला आलो आणि मी हे चित्र काढले. आणि आज बरोबर हे जे सगळी जी माझी मित्रमंडळी आहेत, जे जिममधले आहेत, आज तेही त्यांनाही त्यांनाही त्रास होतोय आणि त्यांनाही असं वाटतंय की आपण काहीतरी solapurकडून केलं पाहिजे, म्हणून एक छोटासा प्रयत्न म्हणून काहीतरी solapurकडून उद्रेक झाला पाहिजे आणि त्यांना शिक्षाही मिळालीच पाहिजे. मला असं वाटतं की याला फाशीशिवाय कुठलीही शिक्षा, कुठलीही कमी शिक्षा नाही, पण त्याच्यापेक्षाही जास्त काही शिक्षा असेल तर त्या नराधमांना झाली पाहिजे, असं मी सोलापूरकराकडून मी सरकारला आवाहन करतो आणि विनंती करतो की हे थांबलं पाहिजे आणि आपण आपल्या मुलीची काळजी घेतली पाहिजे. धन्यवाद.